नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 20 आणि 21 जून रोजी बैलगाडा शर्यतीची पंढरी म्हणून ओळखलं जाणारं पेडगाव हिंदकेसरीचं मैदान पार पडलं. मित्रांनो, 20 जून रोजी ओपनचं मैदान पार पडलं आणि 21 जून रोजी आदतचं मैदान पार पडलं. त्या ओपनच्या मैदानामध्ये द्वारलीकरांचा हरण्या आणि मोठ्या मैदानाचा मोठा वत्साद म्हणून ओळखला जाणारा रायफल 8181 हे दोन्ही नंदी एक नंबरचे मानकरी झाले आणि आदतमध्ये देवाभाई आणि हरण्या मित्रांनो हे दोन्ही नंदी आदतचे हिंदकेसरीचे मानाचे मानकरी झाले. मित्रांनो, ते मैदान तर पार पडलं, पण आता येणारं नवीन हिंदकेसरीचं मैदान कोणतं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, पेडगावचं हिंदकेसरीचं मैदान पार पडलं. आता येणारं हिंदकेसरीचं मैदान म्हणजे श्री सिद्धनाथ व महालक्ष्मी यात्रेनिमित्त सचिन आप्पा बावरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य जुने हिंदकेसरी देशमुख पट्टा बैलगाडा मैदान 61 फाटा माळशिरस हे हिंदकेसरीचं मैदान दिनांक 16 जुलै 2025 रोजी सकाळी 8 वाजता पार पडणार आहे मित्रांनो. आणि हे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान असणार आहे. या मैदानाचा प्रथम क्रमांक 1,11,000, द्वितीय क्रमांक 81,000 रुपये, तृतीय क्रमांक 55,000 रुपये आणि उरलेले बक्षीस स्वरूप आपण स्क्रीनवर बघू शकतात. मित्रांनो, या मैदानामध्ये क्वार्टर फायनल पण होणार आहे आणि 8 बैलगाडी मालक क्वार्टर फायनलला पात्र असणार आहे. मित्रांनो, हे मैदान भव्य दिव्य असं हिंदकेसरीचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये टॉपचे नंदी पडणार आहे मित्रांनो. आणि ते टॉपचे नंदी कोणते पडणार, त्या नंदींचे टॉपचे पैरे कोणते असणार मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.